कथा स्वप्नांची साथ. शर्वरी आणि आशिष लहानपणापासूनचे मित्र. दोघेही हुशार आणि महत्वाकांक्षी. शर्वरीला डॉक्टर व्हायचं होतं, तर आशिषला इंजिनियर. त्यांच्यात मैत्रीचं नातं हळूहळू प्रेमात बदललं. 12वीनंतर दोघांनी वेगवेगळ्या शहरांमध्ये शिक्षण घ्यायला सुरुवात केली. शर्वरी वैद्यकीय महाविद्यालयात दाखल झाली, तर आशिष IITमध्ये. दोघेही आपापल्या करिअरमध्ये व्यस्त झाले, पण त्यांच्यातील प्रेम टिकून होतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर दोघांनाही चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. शर्वरी एका मोठ्या रुग्णालयात डॉक्टर म्हणून रुजू झाली, तर आशिष एका बहुराष्ट्रीय कंपनीत इंजिनियर झाला. दोघांचं करिअर स्थिरावल्यावर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण त्यांच्या कुटुंबांनी त्यांच्या लग्नाला विरोध केला. दोघांची करिअर वेगवेगळ्या शहरांमध्ये असल्यामुळे लग्न झाल्यावर ते एकत्र कसे राहणार हा प्रश्न होता. शर्वरी आणि आशिषने आपल्या कुटुंबांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. शेवटी त्यांनी आपल्या करिअरला महत्त्व देऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर ते दोघेही आपापल्या शहरामध्ये राहू लागले. वीकेंडला ते एकमेकांना भेटायचे. त्यांच्या नात्यात प्रेम आणि विश्वास होता, त्यामुळे लांब असूनही त्यांचं नातं टिकून होतं. काही वर्षांनी शर्वरी आणि आशिषने आपल्या करिअरमध्ये खूप प्रगती केली. शर्वरी एक यशस्वी डॉक्टर बनली, तर आशिष एक मोठा इंजिनियर. त्यांच्या कुटुंबांनाही त्यांच्या निर्णयाचं महत्त्व कळलं. एक दिवस शर्वरी आणि आशिषने आपल्या कुटुंबांना एकत्र जेवायला बोलावलं. जेवताना त्यांनी आपल्या कुटुंबांना सांगितलं की ते दोघेही आपापल्या करिअरमध्ये आनंदी आहेत आणि त्यांच्या नात्यातही प्रेम आणि विश्वास आहे. त्यांचं बोलणं ऐकून त्यांच्या कुटुंबांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी शर्वरी आणि आशिषची माफी मागितली आणि त्यांच्या नात्याला आशीर्वाद दिला. शर्वरी आणि आशिषने आपल्या प्रेमाने आणि समजूतदारपणाने हे सिद्ध केलं की प्रेम आणि करिअर दोन्ही गोष्टी एकत्र साधता येतात. बोध: प्रेम आणि करिअरमध्ये संतुलन राखणं शक्य आहे. नात्यात संवाद आणि विश्वास महत्त्वाचा आहे. आपल्या जोडीदाराच्या स्वप्नांना साथ देणं आवश्यक आहे. कुटुंबाचा पाठिंबा मिळवण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा दाखवावा. आपल्या प्रियजनांसाठी त्याग करण्याची तयारी दर्शवणारी कथा.